उद्धव ठाकरे कुणाला उद्देशून बोलले? घरगडी कुणाला म्हणाले? तसा विचार केला तर मालक म्हणजे उद्धव ठाकरे का? मग घरगडी कोण? युपी बिहारी भैये सगळे मुंबईत ताबा मारून बसलेले. बेला लाडकी बहीण योजना आणून महाराष्ट्र जिंकण्याचा प्रयत्न केला, त्याच्यात भाजप आणि शिंदे गट यशस्वी झाले. तसंच हिंदीला तृतीय भाषा म्हणून, राजभाषा म्हणून हिंदी सक्तीचं करणं म्हणजे मुंबई महानगरपालिकेवर भाजपला, शिंदे गटाला किंवा पवार गटाला सत्ता मिळवण्यासाठी केलेलं हे फार मोठं. पुढच्या 10 वर्षामध्ये मुंबई ही महाराष्ट्राची राहते की नाही माहित नाही, परंतु महाराष्ट्रच हिंदी भाषिक होऊन जाईल हे वेगळं सांगायची गरज. मालकापेक्षा घरगड्याची संपत्ती जास्त आहे, मालकापेक्षा घरगडी जोरात आहे. घरगड्याची जमीन, गाड्या, वार्ता, वावर हे सगळं मालकापेक्षा घरगड्याच जोरात आहे. अशा पद्धतीची टीका उद्धव ठाकरेंनी केली. उद्धव ठाकरे कुणाला उद्देशून बोलले? घरगडी कुणाला म्हणाले? तसा विचार केला तर मालक म्हणजे उद्धव ठाकरे का? मग घरगडी कोण? ते शिंदे साहेबांना उद्देशून बोलले का? एकनाथ शिंदे कुणाचे घरगडी आहेत? उद्धव ठाकरेंच्या मनात पक्ष फोडल्याच्या ज्या वेदना आहेत त्या इतक्या शाब्दिक टोकाच्या झाल्यात का? कोण मुंबई महापालिकेवर ताबा मिळवण्यासाठी प्रयत्न करतंय? निवडणुकीची बिगुल आता हळूहळू वाजायला सुरू होतील स्थानिक स्वराज्य संस्थेची, आणि शब्दाचे फुगे मात्र फटाक्याच्या पेक्षा जोरात वाजणार आहेत. आणि या सगळ्या गोष्टी महाराष्ट्रात जनतेला अनुभवायला मिळणार आहेत. पण उद्धव ठाकरे घरगडी का शिंदेंना म्हणाले? मालक म्हणजे कोण? स्वतः उद्धव ठाकरे का? म्हणजे जर उद्धव ठाकरे नसतील असं गृहीत धरा तर दुसरा मालक कोण आहे? दिल्लीला उद्देशून ते बोलले का? या सगळ्या विषयावर मित्रांनो चर्चा करायची. सर्वांना सप्रेम जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम, जय महाराष्ट्र. मी Santosh Shinde. या सामाजिक विचारपीठावर आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. विनंती एवढीच आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, नोटिफिकेशन ऑल ठेवा आणि नवीन असाल, पहिल्यांदा व्हिडिओ पाहत असाल तर हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. सगळ्यात महत्वाचं, मुंबई असेल, कोकण असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, विदर्भ असेल, मराठवाडा असेल की आपला संपूर्ण महाराष्ट्र असेल, जिथं जिथं मराठी माणसं आहेत आणि मुंबई वाचवण्याचं स्वप्न ज्यांच्या मनात आहे, कारण मुंबई परत एकदा गुजराती मारवाड्यांच्या हातात जाते की काय? महापालिकेची सत्ता कोण हिसकावून घेण्यासाठी प्रयत्न करतोय? मुंबईतून मराठी माणसाला घरातून सुद्धा आणि सत्तेतून सुद्धा कोण त्या ठिकाणी हकलण्याचा, सत्तेतून बाहेर काढण्याचा प्रयत्न करतोय? या सगळ्या प्रमुख मुद्द्यावर आपल्याला चर्चा करायची, म्हणून हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. मुंबई म्हणजे महाराष्ट्राची आर्थिक राजधानी, इकॉनॉमिकल कॅपिटल सिटी आहे. आणि एवढं सगळं असताना जो पक्ष जगात ज्याचं नाव आहे, भविष्यात जगात सत्तेवर सुद्धा येऊ शकतो आणि ज्या नेत्याला विश्वगुरु म्हटलं जातं आणि विश्वगुरूचे जे इतर लोक आहेत, विश्वगुरु सहित त्या जागतिक पक्षाचं लक्ष एका शहराच्या महानगरपालिकेवर आहे. म्हणजे ती महानगरपालिका ज्यांना गिळायची तो म्हणजे मालक. अर्थात मोदी सरकारचं, भाजपच्या नेत्यांचं मुंबईवर लक्ष, महानगरपालिकेवर डोळा आहे आणि ती सत्ता हस्तगत करायची. मुंबईत भाजपला सत्ता मिळवायची असल्यामुळेच हिंदीला राजभाषेचा, तिसऱ्या भाषेचा दर्जा दिला. पण ते देण्यामागचं जे युपी बिहारी भैये सगळे मुंबईत ताबा मारून बसलेले आहेत त्यांच्या हितासाठी किंवा त्यांना चांगलं वाटावं म्हणून प्रशासनात आता हिंदीला राजभाषेचा दर्जा दिला. जसं विधानसभेला लाडकी बहीण योजना आणून महाराष्ट्र जिंकण्याचा प्रयत्न केला, त्याच्यात भाजप आणि शिंदे गट यशस्वी झाले, तसंच हिंदीला तृतीय भाषा म्हणून, राजभाषा म्हणून हिंदी सक्तीचं करणं म्हणजे मुंबई महानगरपालिकेवर भाजपला, शिंदे गटाला किंवा पवार गटाला सत्ता मिळवण्यासाठी केलेलं हे फार मोठं षडयंत्र आहे. परंतु पुढच्या 10 वर्षामध्ये मुंबई ही महाराष्ट्राची राहते की नाही माहित नाही, परंतु महाराष्ट्रच हिंदी भाषिक होऊन जाईल हे वेगळं सांगायची गरज नाही. आणि मग मालक कोण? उद्धव ठाकरेंच्या नजरेतून मुंबई महानगरपालिका जिंकण्यासाठी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेसहित सगळेच राजकीय पक्ष, नवे आणि जुने, हे कामाला लागलेले आहेत. आणि विश्वगुरु, विश्वनेता 36-56 इंचाची छाती घेऊन ज्यांनी 400 पारच्या गप्पा केल्या होत्या, यश नाही मिळालं, त्यांचं लक्ष मुंबई महानगरपालिकेवर आहे. आणि मग त्यांच्या पदरी कोण कोण आहे, भाजप सोबत युतीमध्ये कोण आहे, ज्याला गोंडस महायुती नाव दिलं, ते म्हणजे अजित पवारांचा गट असेल, शिंदेचा गट असेल, या लोकांना घरगडी समजण्याचं एक राजकीय दृष्ट्या ट्विस्ट करण्याचं काम उद्धव ठाकरेंनी केलं. म्हणजे मालक कोण? मोदी साहेब. मालक कोण? भाजप. आणि ही लोक म्हणजे घरगडी असं उद्धव ठाकरेंना म्हणायचंय. आता मालकापेक्षा घरगड्याची संपत्ती जास्त असं का म्हणण्याचा प्रयत्न त्यांनी केला, असं का म्हणण्याची हिंमत केली, त्याची दोन कारण आहेत. उद्धव ठाकरेंची शिवसेना फोडण्याचं काम शिंदे साहेबांनी केलं. शिंदेंनी ज्या पद्धतीनं 40 आमदार पळवले, मुख्यमंत्री पदावर असणारे उद्धव ठाकरेंना थेट सत्तेतून बाजूला काढलं, ती एक महत्वाची सल. आणि दुसरी, पक्ष फोडून मुख्यमंत्री पदावर भाजपवाल्यांनी एकनाथ शिंदे साहेबांना बसवलं, ही सल उद्धव ठाकरेंच्या जिवारी लागणारी आहे, महाराष्ट्राच्या सुद्धा जिवारी लागणारी आहे. मग मालकांनी जो आदेश दिला तो या सगळ्यांनी पाळला. मग जो जो आदेश मालक देणार, पण मालक कोण आहे? मालक फकीर आहे. मालक स्वतःसाठी काहीच का मिळवत नाही, कमवत नाही, आणि कमवून ठेवणार कुठं आणि कोणासाठी? म्हणजे पूर्णतः प्रधानमंत्री महोदय अर्थात मोदीजी हे पक्षाचं किंवा विचारांचं जरी काम करत असले, देशाचे प्रधानमंत्री जरी असले, तरी ते स्वतःच्या स्वार्थासाठी त्या पदावर बसलेले नाहीत कदाचित, असं उद्धव ठाकरेंना म्हणायचंय. मग याचा अर्थ दुसरा काय होतो, मालक जरी मोदी साहेब असले तरी संपत्ती गोळा करण्याच्या बाबतीमध्ये मोदी साहेब तसं करत नाही. मग मोदी साहेबांची संपत्ती किती असावी? भले मोदी साहेबांचे कपडे लाखोचे असतील, महागडे असतील, पण तो त्यांचा शौक आहे, ती त्यांची आवड आहे, परंतु त्यांच्या पाठीमागे गंगाजळीमध्ये काहीच नाही. राहिला घरगाड्याचा प्रश्न, तर घरगडी म्हणजे त्यांनी शिंदे साहेबांना उद्देशून ते वक्तव्य केलं. याचा अर्थ काय की मुख्यमंत्री पदावर आणि वडिलोपार्जित पदावर असल्यानंतर जमिनीचा जो लेखाजोखा आहे, शनिवार रविवार सातारच्या त्यांच्या करेगावामध्ये शिंदे साहेब जातात आणि मग ती जमीन जुमला, ती स्टाईल, ते सगळं मुख्यमंत्री झाल्यानंतर एकनाथ शिंदे साहेबांनी शेतीमध्ये जी डेव्हलपमेंट केली, शेतीकडे जे विशेष लक्ष देण्याचा प्रयत्न केला आणि तो महाराष्ट्रासमोर दिसला. कदाचित उद्धव ठाकरेंना त्यांची ती शेती आणि त्यांचा जो बडेचाव आहे, पद आल्यामुळं सगळे प्रशासकीय किंवा इतर मीडियासहित पावसा पाण्यात सुद्धा तिथं जाऊन शूट करतात, म्हणून ते घरगड्याचा ऐशोआराम किंवा त्यांची संपत्तीवर ते बोलले. दुसरा मुद्दा, शिंदे साहेबांकडे असणाऱ्या गाड्या, त्यांचा जो काही स्टाईल आहे, त्या सगळ्या गोष्टी कदाचित उद्धव ठाकरेंना आवडल्या नसतील, म्हणून एका बाजूला मालक म्हणून मोदीजी आणि दुसऱ्या बाजूला शिंदे साहेब अशा पद्धतीचं त्यांनी जोडून या सगळ्यांचं लक्ष महानगरपालिकेवर कसं आहे, महानगरपालिका ह्यांना कशी मिळवायची, या पद्धतीचा या निवडणुकीच्या निमित्तानं त्यांनी टीका करण्याचा प्रयत्न केला. मला एवढंच म्हणायचंय, शिंदे साहेबांची शेती तशी ती वडिलोपार्जित असावी, नवीन काही घेतली असेल तर ते काय असं वेगळं असायची काही गरज नाही, परंतु सातारा जिल्हा सोडून ठाण्यामध्ये जाऊन शून्यातून विश्व निर्माण करणार, अर्थात रिक्षा चालवणाऱ्यापासून प्रतिनिधित्व संधी मिळाली आनंद दिघे साहेबांमुळं, ते थेट मंत्री बनवण्यापर्यंत उद्धव ठाकरेंचा सहभाग आणि मुख्यमंत्री होण्यामध्ये मोदी साहेबांचा किंवा फडणवीस साहेबांचा सहभाग, याच्यामुळं दोन वेगळी वेगळी टोकं एकमेकाच्या विरोधात कशा पद्धतीचा शाब्दिक चकमक करतात, परंतु महाराष्ट्र संभ्रमात गेला. आणि मला असं वाटतं या माध्यमातून मला त्याच्यावर बोलणं क्रमपात्र होतं, कारण एखाद्या नेत्याला घरगड्याची उपमा देत असताना दुसऱ्याला मालक म्हणणं आणि या सगळ्यांनी सत्तेसाठी आता वेगळ्या वेगळ्या व्यूहरचना रचून मुंबई ताब्यात घेण्याची जी ही सगळी राजकीय व्यूहरचना आहे त्याच्यात कोण यशस्वी होतंय ते पाहूयात. परंतु मुंबई महानगरपालिकेच्या अर्थात महाराष्ट्रातल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या निमित्तानं कोण कुणाला कुठपर्यंत कशा पद्धतीची टीका करतंय हे भविष्यात आपल्याला पाहायचंय आणि ते पाहत असताना या सगळ्या राजकीय रणधुमाळीत महाराष्ट्र कुणाच्या ताब्यात जाईल, स्थानिक स्वराज्य संस्था, मिनी मंत्रालय कुणाच्या ताब्यात जातील हे आपण पाहूया. पण उद्धव ठाकरे शिंदे साहेबांबद्दल जे शब्द वापरले ते योग्य आहेत का, तुम्हाला ते पटतात का, मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद. जय शिवराय, जय महाराष्ट्र.